नमस्कार, मी कनिष्का. स्टार मीडिया मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सन मराठीवरील नवी मालिका मुलगी पसंत आहेच्या सेटवर आहोत आणि आपल्यासोबत हर्षदा खानविलकर म्हणजेच मालिकेतील यशोधरा सरनाईक आहेत.
नमस्कार, welcome welcome. आमच्या सेटवर तुमचं स्वागत आहे. मालिकेचं नाव आहे मुलगी पसंत आहे. सन मराठीवर तुम्ही ती पाहणार आहात सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7 वाजता 15 जानेवारीपासून. बघायला विसरायचं नाही.
ताई, तुम्ही खूप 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 म्हणजे खूप छान दिसताय. म्हणजे तुमचं आउटफिट, तुमची ज्वेलरी, तो म्हणजे ओव्हरऑल तुम्ही एकदमच छान दिसताय. आणि ना तुमचं म्हणजे ह्या आधी पण तुमच्या ज्या मालिका तुम्ही केल्या आहेत तेव्हा पण तुमचे जे आउटफिट्स आहेत ते प्रत्येक वेळेस गाजलेले आहेत. सो आता ह्या मालिकेमध्ये तुम्ही काय सांगाल तुमच्या आउटफिटबद्दल वेगळं पण?
हे बघ, जसं तुला माहिती आहे की sari is my favourite thing, so साड्या नेसणार हे तर आहेच. बट येस, ह्या मालिकांमध्ये कॉस्ट्युमचं डिटेल जर आपल्याला करायचं तर श्रीमंत बाई आहे ती, तर ती फक्त सिल्क वापरते, ती सोन्याचे दागिने नाही वापरत, ती डायमंड्स वापरते, कुंदन वापरते, you know. आणि ॲज I से की I am the villain, so villain आणि black element, it's a black character. So मी माझ्या आउटफिट्समध्ये ना ब्लॅक एलिमेंट वापरलं आहे. म्हणजे अर्थात हे आता आम्ही आमच्या आमच्या पद्धतीने करतोय, लोकांच्या लक्षात आलं तर ग्रेट, पण ब्लॅक साडी किंवा कुठल्या वेगळ्या रंगाची साडी असेल तरी ब्लॅक ब्लाऊज आहे, ब्लॅक अंगठी आहे, ब्लॅक टिकली आहे. सो ना ब्लॅक एलिमेंट ठेवलेला आहे. सो I think हाच एक छोटासा आम्ही करायचा प्रयत्न केला आहे. I hope people like it.
आता तुमची नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, तर तुम्ही म्हणजे स्वतः काय सांगाल या मालिकेबद्दल?
वेल, जसं मी म्हणते की मुलगी पसंत आहे हा एक सिनेमा आहे, टीव्हीवर दाखवण्यात येणारा सिनेमा जो तुम्हाला रोज अर्धा अर्धा तास बघायचा आहे. कारण हा फॅमिली ड्रामा आहे, ह्याच्यात कमाल लव्ह स्टोरी आहे, ह्याच्यात हाय एंड ड्रामा आहे, सासू सून आहे, आई वडील आहेत, नवरा बायकोच्या नात्यांचा खेळ आहे आणि त्याचबरोबर रिव्हेंज स्टोरी आहे. And I play the villain. So तुम्हाला माहिती आहे तुम्हाला खूप मज्जा येणार आहे. It's a masala serial. आणि मला असं वाटतं की प्रत्येक प्रेक्षकासाठी याच्यात काही ना काहीतरी आहे. सो I think खूप धमाल येणार आहे. It's very intriguing show. Rohini Ninave लिहिते, सो ती जेव्हा मालिका लिहिते तर त्या गोष्टींमध्ये ना एक एज असतं. त्याच्यानंतर त्यातली स्त्री पात्र जी असतात ती खूप प्रॉमिनंट आणि खूप स्ट्रॉंग असतात. आणि येस, आत्तापर्यंत मी ज्या मालिका करत आलेले आहे तर त्यात आयदर मी खूप स्ट्रॉंग बाई प्ले केलेली आहे किंवा एखादी चुकीच्या मार्गावर जाणारी बाई पण नंतर तिच्यात खूप सुधार आलेला आहे. आत्ता या मालिकेत मी हार्डकोर विलन करते. I am a bad woman.
Yashodhara Sarnaik म्हणून तुमचं पात्र आहे, तुम्ही काय सांगाल, कोण आहे ही, म्हणजे काय भूमिका आहे तिची?
जसं मी म्हटलं की ही विलन आहे, म्हणजे नॉर्मली असं होतं ना की एखादं पात्र आधी वाईट वागत असतं आणि मग हळूहळू त्याच्या आयुष्यात माणसं येतात आणि मग त्याच्यात सुधारणा होते किंवा तिला तिचं शासन मिळतं, चूक कळते.
ही मालिकाच बेस्ट आहे की एक चुकीची व्यक्ती आणि तिला शासन करायला आलेली दुसरी व्यक्ती. सो यशोधरा सरनाईक ही एक विलन आहे आणि ती कधीच सुधारणार नाहीये.
मालिकेत तर म्हणजे बघितलेलंच आहे सगळ्यांनी की तुमचं असं म्हणजे एक विलन म्हणून कॅरेक्टर असतो, तुमचा नेहमी एक दरारा असतो. पण हर्षदा खानविलकर म्हणून तुम्ही असं कोणत्या गोष्टीला घाबरता जी एकदम म्हणजे अशी सिली आहे, घाबरण्यासारखं नाहीये, बट तुम्ही घाबरता?
घाबरत नाही, पण मला रात्री झोपताना कंप्लीट अंधार करून झोपता येत नाही. मला कुठली तरी एक लाईट चालू लागते. I don't know why, पण येस. आणि तसं अदरवाईज मी माझ्या जवळच्या माणसांना काही होईल ही एक भीती जी नॉर्मली सगळ्यांना असते तीच येते. अदरवाईज आपण किसी के बाप को नहीं डरता है, क्योंकि अपने बाप ने बोल के दिया है कि किसी के बाप से नहीं डरने का.
प्रोमो तर म्हणजे खूप छान कन्सेप्ट आहे, सगळ्यांनाच म्हणजे प्रेक्षकांना तर खूपच आवडलेला आहे प्रोमो, एकदम थ्रिलिंग आहे. तर तुम्ही काय सांगाल प्रोमोबद्दल?
वेल, I think 2 promo out झालेले आहेत आणि खूप प्लॅन करून चॅनलनी आणि प्रोडक्शन हाऊसनी एक ब्युटिफुल लाईनअप त्या प्रोमोचा केला की जो पहिला प्रोमो होता जो बघितला असेल सगळ्यांनी, तर त्यात असं वाटतं की मी एक चांगली बाई आहे आणि माझ्या मुलाचं लग्न ठरतंय आणि ही जी येते ती विलन आहे. आणि ऑफकोर्स सेकंड प्रोमोमध्ये हे रिव्हील होतं की काहीतरी ह्या बाईने केलेलं आहे की जिचा बदला घ्यायला ही आलेली आहे. सो I think सोपे प्रोमो आहेत पण खूप इंट्रिगिंग आणि थ्रिलिंग आहे की ज्याच्यामुळे मला असं वाटतं की अरे नक्की काय घडलंय हे बघूया ना, हे बघण्याचं मला वाटतं इन्सेंटिव्ह ह्या प्रोमोजनी दिलेलं आहे. So I think I love the promos. तुला आवडला का?
की म्हणजे बाकीच्या पण मालिका केल्या आहेत तुम्ही, पण ह्या मालिकेत तुम्ही हे पात्र का स्वीकारलं?
जसं मी म्हटलं की लोकांना ना माझा दरारा लक्षात राहतो, पण जर तू काही प्रेक्षक असतात ज्यांना अख्खं पात्र माहिती असतं, तर ह्याच्या आधीचं फॉर एक्झाम्पल आता गेल्या 10 वर्षात मी ज्या मालिका केल्या त्या 2 मालिका केल्या. एक मालिका 6 वर्ष चालू होती, एक 4 वर्ष चालू होती. तर ती जी पहिली मालिका होती त्यात मी खूप आदर्श स्त्रीची भूमिका केली. ती स्ट्रिक्ट आहे, म्हणजे ती तुझी आई माझी आई कोणीतरी तशा पद्धतीचं कॅरेक्टर होतं ते, ती विलन नव्हती. दुसरी भूमिका होती, तो अर्थात सोशल कॉज होता, कारण कृष्णवर्णीय लोकांचा द्वेष करू नये असं सांगणारी मालिका होती. त्यामुळे आधीच चुकीचं पाऊल टाकणारी ती बाई हळूहळू तिच्या आयुष्यात तिच्या कुटुंबामुळे तिच्या सुनेमुळे जो बदल घडत जातो की पुढे पुढे जाऊन ती आणि तिची सून हे एक कुटुंब असतं. ही मालिका स्पेशल अशासाठी आहे की ह्यात हिनी चांगलं होण्याचा काहीच स्कोप नाहीये. म्हणजे एका लाईनमध्ये मी यशोधरा सरनाईक बद्दल सांगू शकते की ती विलन आहे.
ओके, सो ह्या आधी पण तुम्ही ह्या सेटवरती शूट केलेलं आहे आणि आता पुन्हा पुन्हा तुम्ही या सेटवरती शूट करताय, तर तुम्हाला कसं वाटतंय?
हो. कमाल फिलिंग आहे, कारण आम्ही इथे 4 वर्ष सलग शूट केलं आणि इथून जेव्हा आम्ही गेलो ना तेव्हा आमचं अख्खंच कुटुंब जे होतं आधीच्या मालिकेतलं असं खूप नॉस्टॅल्जिक वगैरे होतं. आणि मी ना इथून बाहेर पडताना शेवटच्या दिवशी अशी आत येऊन ना असं सगळं बघून निघून गेले होते. आणि पुढचे महिना 2 महिने I was looking out for other work आणि ह्या मालिकेचं सगळं लॉक झालं आणि माझ्या डोक्यात असं होतं की कुठे शूटिंग असेल असं मला डोक्यात होतं. आणि मला प्रोडक्शनमधून फोन आला की आपलं वर्कशॉप आहे, आपल्या सेटवर आहे, कुठे सेट आहे? तर समोरून मला विचारलं गेलं, तुम्हाला काय वाटतं कुठला सेट आहे, कुठे सेट असेल तुमचा? म्हटलं काय माहित, मड आयलंड वगैरे कुठेतरी असेल, सांगा आता. तुमचाच? तुमचाच? हो, तुम्ही जिथे शूट करत होता आधी. सो मी वर्णन नाही करू शकत किंवा हे फिलिंग मी सांगू शकत नाही. आणि येस, इथे येताना मला असं वाटत होतं की मला माझ्या आधीच्या कुटुंबाची खूप आठवण येईल, येतेच ऑफकोर्स, कारण प्रत्येक कोपऱ्यात आमच्या काही आठवणी आहेत. पण येस, आता नवीन आठवणी बनवते मी आणि इकडच्या नवीन आठवणी मी त्या जुन्या लोकांबरोबर शेअरही करते.
ते ऑन स्क्रीन तर आम्ही बघितलेलंच आहे की तुम्ही असे विलन आहात वगैरे, एकदम तुमचा असा दरारा असतो. पण ऑफ स्क्रीन कधी असं झालंय का की तुम्हाला तुमचं बाकीचं कास्ट आहे ते घाबरतंय किंवा काय?
हो, सगळेच घाबरतात मला. म्हणजे काय, दिग्दर्शक पण घाबरतात मला. घाबरतात ना मला? हा, मग ते दिग्दर्शक असतील पण ते खूप लहान होते तेव्हापासून मी त्यांच्याबरोबर काम करते. फक्त ते तेव्हा पण तसेच वागायचे माजुरड्यासारखे, आत्ता पण तसेच वागतात, एवढंच आहे. बाकी माझा दरारा सगळीकडे आहे. प्रेम, मी तुला म्हटलं ना की माझ्या आयुष्यात खूप प्रेम करणारी माणसं आहेत आणि त्यांचं खूप माझ्यावर प्रेम आहे. हे ते कसं दाखवतात, तर माझे असे लाड करून आणि मुझे झेल के.
म्हणजे तुम्हाला प्रेक्षकांनी तर असंच टीव्हीवरती तर असंच बघितलेलं आहे की बापरे ही कशी आहे, ही कुचकी आहे, हिचं म्हणजे असं कठोर आहे किती. पण असं रिअलमध्ये असं कधी गैरसमज झालाय का माणसांचा की समोरासमोर की बापरे ही सिरियलमध्ये तर अशी आहे, म्हणजे ही रिअलमध्ये पण अशीच असणार?
पण मला अनेक वेळा प्रेक्षक भेटतात, कारण जसं आपण नेहमी म्हणतो की माझ्या भूमिकांमधून दरारा खूप पोचतो लोकांपर्यंत. तर मला जेव्हा बाहेर कधीतरी कोणीतरी असं नॉर्मल कपड्यांमध्ये भेटतो आणि मग ते थोडेसे असे असतात की ह्या त्याच आहेत, मग आपण ह्यांच्याशी बोलूया का, असं त्यांचं एक 2 मिनिटं जातात आणि मग मी काहीतरी हसते बिसते असं लक्षात आलं की ते येतात आणि मग आपण खांद्यावर वगैरे हात ठेवून फोटो काढला की मग हमखास मला एक वाक्य येतं, अय्या तुम्ही टीव्हीवर असं ना आम्हाला खूप भीती वाटत होती, पण तशा नाही आहात तुम्ही. सो I think हे सगळ्यांच्या बाबतीत होतं. मला वाटतं सगळ्याच आर्टिस्टच्या बाबतीत हे होतं की जर विलन वगैरे काही करत असू, खाष्ट भूमिका करत असू, तर लोकांना असं वाटतं की हे चांगलं करतायत तर बहुतेक तशाच असतील, पण नाही, असं कोण नाही. खूप ही इंडस्ट्रीज खूप प्रेमळ माणसांनी भरलेली आहे.
प्रोमो बघून तुम्हाला काय फीडबॅक मिळाला सोशल मीडियाला?
ओ लवली लवली. जसं मी म्हटलं ना की पहिल्या प्रोमोनी मला माझ्याच काही मित्रांनी फोन करून सांगितलं, चला आता फायनली तू एक साधं कॅरेक्टर करतेस, प्रेमळ आई करतेस. म्हटलं हो, I just wanted की second promo that. So yes, I knew की दोन्ही प्रोमोजला खूप उत्तम रिॲक्शन आलेलं आहे, कारण I think G promo team आहे सन मराठीची, त्यांनी खूप छान प्रोमोज शूट केलेले आहेत. आणि एक गोष्ट सांगण्याची पद्धत अशी पाहिजे की ज्यांनी प्रोमोज ही अशी आहे, जसं मी म्हणते की तुम्ही इंटरव्ह्यूज घेणार, ते बघितलं की लोकांना वाटणार काय बघायचंय आपल्याला. प्रोमोज हा खूप महत्वाचा भाग असतो ज्याच्यातून मालिका बघूया असं वाटायला पाहिजे. सो I think आमचे दोन्ही प्रोमो जे आहेत त्यांनी डेफिनेटली प्रेक्षकांना असं वाटत असणार की 15 तारीख कधी येते आणि कधी आपण एपिसोड बघतोय.
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
Thank you darling.
तुम्हाला All the very best तुमच्या नवीन मालिकेसाठी.
Yes, आणि परत सगळ्यांना सांग, सोमवार ते शनिवार 15 जानेवारीपासून संध्याकाळी 7 वाजता आपल्या सन मराठीवर मुलगी पसंत आहे.